वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अखेर शिंदखेडा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली दखल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूजचा बातमीचा परिणाम. एकोणावीस जून रोजी शिंदखेडा सुकवत पुलावरून अवजड वाहनास बंदी व एस टी बसेस नेऊ नका, पालकांच्या मागणीला उशिरा का होईना पण सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेतली. आज दिनांक बारा जुलै रोजी लोखंडी कमान बसवली असून अवजड वाहन या मार्गाने येणार नाही, याची धुळे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेतली. देर सही दुरुस्त सही या म्हणीप्रमाणे उशिरा जाग आलेले सांबा विभाग जागे तर नाही झाले. देर सही दुरुस्त सही या म्हणीप्रमाणे उशिरा जाग आलेले सांबा विभाग जागे तर झाले, नाहीतर करमुंडा येथे इंद्रायणी नदीवर झालेल्या घटनेप्रमाणे झाले असते, फार मोठी हानी झाली असती. शिंदखेडा तालुक्यातील सुकवत गिधाडे पूल हा ब्रिटिशकालीन पूल होता. तो आता कमकुवत झाला असल्याने या पुलावरून अवजड वाहने बंदी करण्यात आली आहेत. याची नागरिकांनी लक्ष याकडे नागरिकांनी लक्ष दिले पाहिजे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.